जय श्रीराम मंडळी, आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारी बर्फीची रेसिपी. मिल्क पावडर, खवा वगैरे असं काही न वापरता आपण फक्त 3च साहित्यात ही बर्फी तयार करणार आहोत. तोंडात जाताच विरघळणारी ही बर्फी चवीला खूप जबरदस्त तयार होते आणि महत्त्वाचं म्हणजे ही बर्फी 6 ते 7 महिने आरामशीर टिकते. या बर्फीला halkova barfi सुद्धा म्हणतात. चला तर मग बर्फी कशी तयार होते आपण बघूया. इथे मी ही बर्फी बनवण्यासाठी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. यात आपल्याला 1 कप तूप टाकायचं आहे, पण सुरुवातीला मी इथे अर्धा कप तूप टाकलेलं आहे. अर्धा कप तूप आपण नंतर टाकूया. आता तूप पितळलेलं आहे, यात आपण 1.5 कप maida टाकूयात. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ वापरलात तरी चालते, पण ही बर्फी फक्त मैद्याचीच असते. आता आपण हा maida या तुपामध्ये छान मिक्स करून घेऊया. इथे आपला maida हा तुपामध्ये छान मिक्स झालेला आहे. आता यात आपण अजून अर्धा कप तूप टाकून घेऊया. 1.5 कप मैद्यासाठी 1 कप तुपाचं प्रमाण परफेक्ट आहे. आता इथे मी पूर्ण अर्धा कप तूप टाकलेलं नाहीये, थोडंसं तूप शिल्लक ठेवलेलं आहे. आता आपण या तुपामध्ये हा maida छान 8 ते 10 मिनिट लो फ्लेमवर खमंग भाजून घ्यायचा आहे. आपण जसं बेसन भाजत असतो अगदी तसंच आपल्याला हा maida भाजायचा आहे, पण या मैद्याचा कलर सुद्धा चेंज झाला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. इथे मी 4-5 मिनिट भाजून घेतलेला आहे. आता आपण राहिलेलं तूप यात टाकून घेऊया. अर्धा कप तुपामधलं मी चमचाभर तूप ठेवलेलं होतं शिल्लक. कपातलं सगळं तूप मी यामध्ये टाकून घेते. कपामधलं तूप बोटाने पूर्ण पुसून घेऊन मी यामध्ये टाकलेलं आहे. आता बघू शकता तुम्ही यामध्ये तुपाचं प्रमाण एकदम व्यवस्थित पडलेलं आहे. आता आपण हे अजून 4-5 मिनिट छान भाजून घेऊयात. आता इथे मी 4-5 मिनिट भाजून घेतलेलं आहे. एकंदरीत मी 12 ते 13 मिनिट छान भाजून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करून घेतले आणि हे मी या बाउलमध्ये काढून घेते. आता आपल्याला हे मैद्याचं मिश्रण थोडंसं गार करून घ्यायचं आहे, कारण हे खूप गरम आहे. तुम्ही या मिश्रणाची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम छान परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आहे. हे मिश्रण लवकर गार व्हावं यासाठी मी हे चमच्याने कंटिन्यू फिरवून घेत आहे. हे मैद्याचं मिश्रण गार होईल तोवर आपण एक छोटंसं काम करूयात. हे बाउल मी थोडंसं बाजूला ठेवते. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपल्याला पिठी साखर करायची आहे, त्यासाठी मी 0.75 कप साखर घेतलेली आहे. मिक्सरमध्ये आपण फिरवून घेऊया. इथे आपलं मिश्रण गार झालेलं आहे, हलकंसं कोमट आहे, एकदम गार नाहीये. एकदम गरम मिश्रणामध्ये आपल्याला ही पिठी साखर टाकायची नाही. आता यात आपण तयार केलेली पिठी साखर टाकूया. थोडी थोडी करत आपल्याला ही साखर टाकायची आहे, एकदाच पूर्ण साखर टाकायचं नाही. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
1.5 cup maida, 1 cup तूप आणि 0.75 कप साखर हे परफेक्ट प्रमाण आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि राहिलेली पण साखर यात पूर्ण टाकून देऊयात आणि हेही आपण छान मिक्स करून घेऊयात. इथेच आपली रेसिपी कंप्लीट होते, पण समोरची प्रोसेस पण महत्त्वाची आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा, इथेच थांबू नका. हे आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे सेट होण्यासाठी या टीनमध्ये टाकून घेणार आहोत. या टीनऐवजी तुम्ही घरात असलेला कोणताही बॉक्स वापरू शकता. अगदी लहान मुलांच्या शाळेचा डबा सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता आपण हे मिश्रण पूर्ण यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण थोडंसं आपण सेट करून घेऊया. हलकंसं आपण हे टॅप करून घेऊया. आता आपल्याला ही बर्फी परफेक्ट सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. नॉर्मल रूम टेम्परेचरवर जर तुम्ही ठेवला तर अर्धा तासामध्ये ही बर्फी छान सेट होते, पण थोडंसं घाई असेल तर तुम्ही ही बर्फी फ्रीजमध्ये ठेवला तर 15 ते 20 मिनिटात ही बर्फी छान सेट होते. आता इथे मी फ्रीजमध्ये ही बर्फी 20 ते 25 मिनिट ठेवलेलं आहे. आता आपण हे काढून बघूयात आणि इथे तुम्ही बघू शकता ही बर्फी एकदम छान सेट झालेली आहे. आता मी हे कट करून घेते आणि इथे आपली ही झटपट तयार होणारी एकदम टेस्टी बर्फी तयार आहे. बघू शकता तुम्ही या बर्फीचा टेक्स्चर एकदम मस्त झालेला आहे. दुकानात जशी मिठाई मिळते तशीच ही बर्फी तयार होते. 90च्या दशकातील मुलांनी तर ही बर्फी नक्कीच शाळेच्या बाहेर खाल्लेली असेल. अगदी त्याच चवीची सेम तशीच ही बर्फी एकदम कमी साहित्यात जास्त मेहनत न करता आज आपण घरी बनवलेली आहे. I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ही बर्फी एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीराम.